Solapur जिल्ह्यातल्या बार्शीमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. ती या ठिकाणी राहत होती आणि तिचा जो नवरा आहे तो कामानिमित्त पुण्यामध्ये राहत होता. आता या दोघा जणांना एक मुलगीसुद्धा होती आणि मुलीसोबत ती महिला बार्शीमध्येच राहत होती. मग या बार्शीमध्ये राहत असताना या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा अजून एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीचं सुद्धा लग्न झालेलं होतं, त्यालासुद्धा एक मुलगा होता. आणि तेव्हाच या महिलेची आणि त्या पुरुषाची ओळख झाली. मग ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता त्या महिलेचा नवरा पुण्यात काम करायचा आणि त्या महिलेला या ठिकाणी एका पुरुषाचा नाद लागलेला होता, म्हणजे त्याच्यासोबत प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. मग या दोघा जणांचं मागच्या अनेक वर्षापासून अशाच पद्धतीनं चालू होतं. पण मात्र जेव्हा काही महिन्यांपूर्वी त्या महिलेला घेऊन तो तिचा प्रियकर आणि मानलेला भाऊ जेव्हा एका ठिकाणी एका लॉजवर घेऊन गेले होते, तेव्हा एकाच वेळी दोघा जणांनी त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलेलं होतं आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. त्या महिलेला एक मुलगी आहे आणि तिच्या मुलीबरोबरच ती बार्शीमध्ये राहत होती. तिचं लग्न झालेलं आहे, पण मात्र तिचा नवरा कामानिमित्त पुण्यामध्ये राहत होता आणि पुण्यामध्येच तो काम करत होता. 3 महिन्या पहिले ती या बार्शीमध्ये आलेली होती आणि या ठिकाणी सुद्धा राहत होती. मग या ठिकाणी राहत असताना तिची ओळख एका सुरेश नावाच्या व्यक्तीबरोबर झालेली होती. मग ओळख झाल्यानंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये सुरू झालेलं होतं आणि सुरेशचं आणि त्या महिलेचं प्रेमसंबंध निर्माण झालेले होते. मागच्या अनेक वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंध अशाच पद्धतीनं सुरू होते. पण मात्र याच सुरेशचा एक मित्र होता, त्याचं नाव संतोष होतं आणि त्या संतोषनं या महिलेला बहीण मानलेलं होतं. म्हणजे त्याची ती मानलेली बहीण होती, हा मित्र होता आणि मित्राची ती गर्लफ्रेंड म्हणजे प्रेयसी होती. असं हे तिघा जणांचं नातं होतं. मग हे तिघा जणांचं नातं अशा पद्धतीनं सुरू असताना एक दिवस तो जो संतोष आहे तो संतोष त्या महिलेला म्हणतो की तू एक काम कर, सुरेशला सांग की त्याच्या मुलीचं लग्न माझ्या मुलाबरोबर लावून दे, कारण की सुरेश माझ्यापेक्षा तुझं जास्त ऐकतो आणि तो तुझं सगळं काय ऐकून या सगळ्या गोष्टीला ते रेडी होईल म्हणून. मग ती महिला म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही. त्या महिलेनं संतोषचं ऐकलं आणि तिच्या प्रियकर सुरेशला सगळं सांगितलं की ठीक आहे, संतोषच्या मुलाला तुझी मुलगी देऊन टाक म्हणून. मग असं ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी दोघांचं लग्न जमून देण्याचं काम त्या महिलेनं केलं. आता लग्न जमून देण्याचं काम केल्यानंतर त्या ठिकाणी तारीख आली 22 डिसेंबर 2024ची. 22 डिसेंबर 2024 रोजी त्या ठिकाणी लग्न पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर त्या महिलेचा जो नवरा आहे तो मोठ्या प्रमाणात दारू प्यायला होता, त्या लग्नात नाचत होता. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू प्यायल्यामुळं या दोघा जणांनी तिच्या नवऱ्याला वराडाच्या टेम्पोमध्ये टाकलं आणि वराडासोबत पाठवून दिलं. आता वराडासोबत पाठवून दिल्यानंतर ती महिला त्या ठिकाणी एकटीच थांबलेली होती. आता बराच उशीर त्या ठिकाणी झालेला होता. सुमारे रात्रीचे 11:30चा टाईम झालेला होता. रात्रीच्या 11:30च्या सुमारास त्या दोघा जणांनी म्हणजे सुरेशनं आणि संतोषनं त्या महिलेला सांगितलं की आता आम्ही तुला तुझ्या गावी नेऊन सोडतो, तू काय कर आमच्या गाडीमध्ये बस. त्यांच्याकडे एक गाडी होती, त्या गाडीमध्ये सुरेश बसला, संतोष बसला, त्या महिलेला बसवलं आणि तिला तिकडं नेऊन सोडायचं ठरवलं. मग सोडत असताना वाटेमध्ये कुरुडवाडी आली आणि कुरुडवाडी रोडवर एक लॉज होती, त्या लॉजवर त्या महिलेला त्या सुरेशनं नेलं. आता सुरेशनं नेलं आणि तिचा जो मानलेला भाऊ होता संतोष, तो सुद्धा सोबत होता. या दोघा जणांनी बळजबरी त्या महिलेला लॉजवर नेलं आणि लॉजवर नेल्यानंतर बारीबारीनं आळीपाळीनं त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं. आता ती महिला या संपूर्ण प्रकरणाला विरोध करत होती. आता सुरेश हा तिचा प्रियकर होता, पण मात्र संतोष तिचा मानलेला भाऊ असून सुद्धा तिच्यासोबत अशा पद्धतीनं करत होता. आणि हे जर प्रकरण कोणाला सांगितलं, काही केलं तर त्या महिलेला जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिलेली होती. आता या संपूर्ण प्रकरणामुळं ती महिला शांत बसलेली होती. घडलेला प्रकार तिने कोणालाही सांगितला नव्हता, पण मात्र अखेर त्या महिलेनं या संपूर्ण प्रकरणाला वाचा फोडलेली आहे आणि तालुका पोलीस ठाण्यामध्ये त्या दोघा जणांच्या विरोधात रीतसर तक्रार आणि फिर्यादसुद्धा दाखल केलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस त्या ठिकाणी करत आहेत आणि आरोपीवर कठोरातली कठोर कारवाई केली जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेसोबत या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.